आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर रास्ता रोको परवानगी घेऊन करणाऱ्या रास्ता रोको आंदोलकावर 353 सारखे गुन्हे दाखल झालेत. अध्यक्ष महोदय, हे कोणाच्या सांगण्यावरून होतंय? जसं आजपर्यंत राजकीय नेत्यांना दबाव आणून त्यांना पक्ष बदलण्यास भाग पाडलं जातं, तसंच हे गरजवंत मराठ्याचा लढा कुठल्या तरी यंत्रणेचा दुरुपयोग करून हा जर दाबण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्या मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या त्यांना 10 लाख रुपये दिले, हे सुद्धा तुम्ही जाहिरात करून सांगता. त्याच्यापेक्षा दुर्दैव अजून कसलं असावं? अध्यक्ष महोदय, काल परवा आपल्या सभागृहात एक घोषणा झाली
आता नंतर मग आता इकडे नंतर ये.
की मनोज जरांगे पाटलांच्या
हां, तुम्ही नंतर मग शेलार साहेब नंतर.
आंदोलनाची SIT चौकशी करणार. अध्यक्ष महोदय,
हां, नाही तुम्ही नाही, इकडं
मला आपल्याला सांगायचंय, आपल्या माध्यमातून सभागृहाला सांगायचंय,
एक इकडे एक तिकडे.
ती चौकशी करण्याआधी जे आंदोलन ज्या गोष्टीमुळे सुरू झालं किंवा ज्या गोष्टीमुळे चर्चेत आलं, ते आंतरवली सराटीमध्ये आमच्या आया बहिणीवर जो लाठीचार्ज झाला
नाही, केले केले
तो कुणाच्या आदेशाने झाला ह्याची SIT चौकशी झाली पाहिजे. अध्यक्ष महोदय, एवढ्या छोट्याशा गावात एक आंदोलन शांततेने चालू असताना त्या ठिकाणी शेकडो पोलीस कुणाच्या आदेशाने गेले, त्यांना आदेश लाठीचार्ज करायचे कुणी दिले, त्या ठिकाणी हरिपाठ चालू असताना लाठीचार्ज करायचा आदेश कुणी दिला, त्याची SIT चौकशी झाली पाहिजे.
पक्षानुसार. आता इकडे या. काळे
अध्यक्ष महोदय, मागच्या आठवड्यात
काळे काळे
राज्यभर रास्ता रोको न्यायालयाच्या माननीय न्यायालयाच्या आदेशाप्रमाणे शांतीने चालू होती, परंतु आपल्या सरकारच्या वतीनं रास्ता रोको निवेदन देऊन मराठा बांधवांनी जागोजागी केली, पोलीसला कळवलं होतं, शांतीने चालू होती, कुठल्याही सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान झालं नव्हतं, परंतु त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्यात का आले?
काळे हे नंतर हां काळे.
अध्यक्ष महोदय, रास्ता रोको हे बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमात वेगवेगळे आंदोलन होतात, पण त्या ठिकाणी कुठेही गुन्हे दाखल होत नाहीत, परंतु त्या ठिकाणी गुन्हे दाखल का करण्यात आले? अध्यक्ष महोदय, आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये तर रास्ता रोको परवानगी घेऊन करणाऱ्या रास्ता रोको आंदोलकावर 353 सारखे गुन्हे दाखल झालेत. अध्यक्ष महोदय, हे कोणाच्या सांगण्यावरून होतंय? जसं आजपर्यंत राजकीय नेत्यांना दबाव आणून त्यांना पक्ष बदलण्यास भाग पाडलं जातं, तसंच हे गरजवंत मराठ्याचा लढा कुठल्या तरी यंत्रणेचा दुरुपयोग करून हा जर दाबण्याचा कोण प्रयत्न करत असेल तर अध्यक्ष महोदय, हे महाराष्ट्र सरकार, महाराष्ट्रातली जनता सहन करणार नाही. अध्यक्ष महोदय, जर SIT करायची ना तर अध्यक्ष महोदय, आपण बघतोय माझ्याकडे जवळपास अध्यक्ष महोदय 14-15 FIR आहेत. आपल्या राज्यात ज्या विविध भरती प्रक्रिया आहेत, पोलीस भरती असेल, वन विभागाची भरती असेल, तलाठी भरती प्रक्रिया असेल, याची SIT चौकशी का सरकारला करावी वाटली नाही? लाखो बेरोजगार युवकांचा प्रश्न आहे अध्यक्ष महोदय. सरकारच्या वतीने सांगितलं जातं की विद्यार्थ्यांनी पुरावे द्यावे, मग सरकारी यंत्रणा काय करते अध्यक्ष महोदय? त्यामुळे SIT करायची तर तुम्ही ह्या ज्या गैरव्यवहार झाले परीक्षेत त्यातला मास्टरमाइंड शोधून त्याला शिक्षा करण्यासाठी त्याला ती SIT नेमली पाहिजे अध्यक्ष महोदय, असं मला सांगायचंय.
आधी नंतर शेलार साहेब, नंतर तुम्ही शेलार.
त्यामुळे अध्यक्ष महोदय, मला आज काही जाहिराती आल्यात आपल्यासमोर, मला त्या जाहिराती दाखवायच्यात, कुणी दिल्या माहीत नाही, म्हणून मराठा समाजासाठी काय केलं अध्यक्ष महोदय, ही सरकारी जाहिरात नाही पण पेपरमध्ये आमच्या मराठवाड्यात छापून आल्या जाहिराती. मुख्यमंत्री सहायता निधीतून ज्या मराठा तरुणांनी आत्महत्या केल्या त्यांना 10 लाख रुपये दिले, हे सुद्धा तुम्ही जाहिरात करून सांगता. त्याच्यापेक्षा दुर्दैव अजून कसलं असावं?